महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे भूषण गगराणी मुंबई महापालिका आयुक्तपदी नियुक्त झालेले आहेत. सौरभ राव ठाणे महापालिका आयुक्तपदी आहेत, तर सौरभ राव ठाणे महापालिका आयुक्तपदी त्यांची निवड झालेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे भूषण गगराणी मुंबई महापालिका आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्याचबरोबर सौरभ राव ठाणे महापालिका आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. इक्बाल सिंग चहल यांना मुंबई महापालिका आयुक्तपदी त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती, त्यांना पदावरून उतरवण्यात आलं होतं आणि त्यानंतर भूषण गगराणी मुंबई महापालिका आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्याचबरोबर सौरभ राव ठाणे महापालिका आयुक्तपदी. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे आता इक्बाल सिंग चहल यांच्यानंतर भूषण गगराणी हे मुंबईच्या महापालिका आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे, तर सौरभ राव ठाणे महापालिका आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, भूषण गगराणी मुंबई महापालिका आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. याआधी इक्बाल सिंग चहल हे होते आणि त्यानंतर आता यांची वर्णी लागलेली आहे आयुक्तपदी. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, जी माहिती आता समोर आली त्या माहितीनुसार भूषण गगराणी यांची मुंबई महापालिकेचे नवे आयुक्तपदी वर्णी लागली आहे. त्याचसोबत सौरभ राव यांची ठाणे महापालिका आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर कैलास शिंदे यांची नवी मुंबईच्या महापालिका आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. आपण पाहिलं तर यापूर्वी इक्बाल सिंग चहल हे महानगरपालिकेचे आयुक्त होते, पण मात्र त्यांची जी आहे ती बदली करण्यात आली आहे आणि आता भूषण गगराणी यांचे नाव यांची वर्णी लागली आहे.
जी
पण मात्र आपण पाहिलं तर इक्बाल सिंग चहल अजून यांना दुसऱ्या कुठल्याच पोस्टिंग जी आहे ते अजून दिलेली नाही. मात्र अद्याप ते अजून ऑन होल्ड आहेत आणि अजून त्यांना कुठलीच जी आहे ती पोस्टिंग देण्यात आलेली नाहीये.
जी जी डॅरिल, आता तुम्ही म्हटल्यानुसार की इक्बाल सिंग चहल यांची पोस्टिंग अजून झालेली नाहीये, त्यांना कोणतीही त्यांची बदली झालेली नाहीये, कुठेही त्यांना पद मिळ मिळालेलं नाहीये कुठेही, तर या संदर्भात अधिकची माहिती, यामागचं कारण?
प्रज्ञा प्रज्ञा आपण पाहिलं तर अजून यामागचं कारण जे आहे ते अद्याप अस्पष्ट आहे. आपण पाहिलं तर इक्बाल सिंग चहल त्यांच्यासोबत पी वेलारसू जे अतिरिक्त महापालिका आयुक्त होते त्यांचे देखील जागी जे आपण पाहिलं तर ठाणे महापालिकेचे जे आयुक्त होते त्यांची वर्णी इथे लागली आहे.
जी
पण आता आपण पाहिलं तर इक्बाल सिंग चहल आणि पी वेलारसू हे दोघांचंही पद जे आहे ते अजून त्यांना देण्यात आले नाही. दोघं जे जे होते अधिकारी ते अजून मात्र होल्डवर आहेत आणि अजून त्यांना कोणतंही पद जे आहे ते देण्यात आले नाही. आता आता कधी त्यांना हे पद देण्यात येतील आणि किती दिवस त्यांना होल्डवर ठेवण्यात येणार हे पाहावं लागेल.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर भूषण गगराणी मुंबई महापालिका आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे, तर सौरभ राव हे ठाणे महापालिका आयुक्तपदी झालेले आहेत. तर या दोघांचीही नियुक्ती झालेली आहे, त्याचबरोबर त्यांची वर्णी लागलेली आहे. याआधी मुंबई महापालिका आयुक्त हे इक्बाल सिंग चहल होते, त्यांची बदली करण्यात आली, मात्र अद्यापही त्यांना कोणतंही पद देण्यात आलेलं नाहीये. भूषण गगराणी हे मुंबई महापालिका आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झाली आहे.